खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती म्हणजे काही शेतकऱ्यांचे जे पीक विम्याचे जे अर्ज होते ते आता रिव्हर्टमध्ये आलेले आहेत, त्यांचे जे अर्ज आहेत ते त्रुटीमध्ये आलेले आहेत. कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत ते त्रुटीमध्ये आलेले आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. तर मित्रांनो, प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. त्या दोन कारणामुळे चालू हंगामातील शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत ते रिव्हर्टला आलेले आहेत, वापस आलेले आहेत. त्याचे दोन म्हणजे दोन कारण म्हणजे पहिलं जे कारण आहे ते म्हणजे सामायिक क्षेत्र असणे. ज्या शेतकऱ्यांच्या नावाने वारसफेर झालेला आहे किंवा एकापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे नाव एका सातबाऱ्यावरती आहे अशा शेतकऱ्यांचे जे अर्ज आहेत ते रिव्हर्टला आलेले आहेत. रिव्हर्टला का आलेले आहेत? एकापेक्षा जास्त शेतकऱ्यांची नावे असेल आणि त्या शेतकऱ्यांनी जर सामायिकचा जो संमतीपत्र सातबाऱ्यासोबत अपलोड केलेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांचे जे काही अर्ज आहेत ते वापस आलेले आहेत. तर आता सामायिकचे ज्यांचे अर्ज वापस आलेले आहेत त्यांना आपल्या टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून एक मेसेज आलेला आहे. नमस्कार डॅश डॅश जी, जमिनीचे कागदपत्रे बँक तपशिलामध्ये त्रुटी असल्यामुळे आपला पीक विमा अर्ज क्रमांक आपले सरकार सेवा केंद्राला परत करण्यात आला आहे. कृपया त्रुटी दुरुस्तीसाठी योग्य कागदपत्रे लवकरात लवकर संबंधित केंद्रामार्फत केंद्रामार्फत सादर करावी, म्हणजे आपल्या पॉलिसीबाबत उचित कारवाई करणे शक्य होईल. धन्यवाद. प्रधानमंत्री फसल विमा योजना पोर्टल. तर अशा अशा प्रकारचं जे मेसेज आहे ज्या शेतकऱ्यांना आलेला आहे त्यांचे जे अर्ज आहेत ते रिव्हर्टला गेलेले आहेत असं समजून घ्यायचं आहे. आणि आपण जिथं पीक विमा भरलेला आहे तिथे जाऊन त्यांना हा मेसेज दाखवायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पीक विमा भरलेला आहात तिथल्या जो केंद्र चालक आहे त्यांना देखील कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांचे विमे हे रिव्हर्ट आले ते लक्षात येणार आहे. आता जे पीक पीक विम्याचे जे अर्ज आहेत ते रिव्हर्ट येण्याचं दुसरं कारण म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या आधार कार्डचं आणि सातबारावरतील नावाचं मध्ये जर फरक असेल तर अशा शेतकऱ्यांचे देखील अर्ज हे रिव्हर्टमध्ये आलेले आहेत. उदाहरणार्थ मी तुम्हाला एक नाव सांगतो. नागनाथ जर आधार कार्डवर असेल आणि सातबाऱ्यावरती नागेश असेल, मधलं नाव आणि आडनाव जरी सेम असेल तरी देखील अशा प्रकारचे जे काही नावं आहेत त्यांचे जे अर्ज आहेत ते रिव्हर्ट आलेले आहेत. उदाहरणार्थ समजा सातबाऱ्यावरती अभिमन्यू आहे आणि आधार कार्डवरती अभिमान आहे, तरी देखील हे जे अर्ज आहेत त्यांचे रिव्हर्ट आलेले आहेत. तुम्हाला जे काही तुमचे आपले सरकार सेवा केंद्र आहे तिथे जाऊन तुमचं नाव आलंय का ते चेक करा. शक्यतो सर्वच शेतकऱ्यांना ज्यांचे विम्याचे जे अर्ज आहेत रिव्हर्ट आलेले आहेत त्यांनी जर त्यांना एस एम एस आलेला आहे, जर तुम्ही वेळेमध्ये जर न जाता जर तो अर्जाची जी त्रुटी आहे ती दुरुस्त नाही केली तर तुमचा जो पीक विमा आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. भविष्यामध्ये तुमचा जर पीक विमा मंजूर झाला तर तुम्हाला विमा देखील मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आपल्यासारखं जिथं तुम्ही पीक विमा भरला आहात तुम्हाला जर या यासारखा जर मेसेज आलेला असेल तर तुम्ही तुम्ही जिथं विमा भरला आहात तिथे जाऊन तुमचे जी कागदाची पूर्तता करायची आहे आणि आपला जो पीक विमा आहे तो त्रुटीमधून दूर करायचा आहे आणि भविष्यात येणाऱ्या अडचणीपासून दूर व्हायचा आहे. तुम्हाला याबाबत जर काही तक्रार असेल, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा, त्याबद्दल तुम्हाला मी थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो जरूर कळवा. याबाबत काय अपडेट आली तर त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहे. परत भेटू एक उपयुक्त नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.